Eknath Khadse काल रात्री अचानक दिल्लीला रवाना झाल्याची माहिती आता समोर येते. शरद पवारांच्या भेटीसाठी Eknath Khadse हे दिल्लीला गेल्याची माहिती आहे. खडसेंच्या दिल्ली वारीमुळे भाजप प्रवेशाच्या चर्चांना सुद्धा उधाण आलेलं आहे. अधिकची माहिती का तुमचे प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय चर्चा काय रंगतात?
निश्चितच आपण बघितलं तर रक्षा खडसे यांना लोकसभेची उमेदवारी भाजपकडून जाहीर झाल्यानंतर अनेक जिल्ह्यात चर्चा रंगू लागल्या होत्या की खडसे परत भाजपमध्ये जातील आणि त्यांची घरवापसी होईल, अशा अनेक चर्चा सध्या मतदारसंघात आणि जळगाव जिल्ह्यात सुरू आहेत. मात्र काल मध्यरात्री राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse हे अचानक दिल्लीकडे रवाना झाल्याने जळगावमध्ये आता पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. खडसेंच्या दिल्लीवारीने जळगाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून ते परत भाजपमध्ये जातील, त्यांची भाजपमध्ये घरवापसी होईल अशा अनेक चर्चा रंगल्या आहेत. मात्र Eknath Khadse यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की दिल्लीला माझी शरद पवारांसोबत बैठक आहे, पक्षाची एक महत्वपूर्ण बैठकीला मी जातो आहे आणि माझं सुप्रीम कोर्टात देखील एक काम आहे, त्यामुळे मी दिल्लीला जात असल्याचं Eknath Khadse यांनी सांगितलं. ते अचानक दिल्लीमुळे राजकीय ते भाजप जातील, जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद सचिन दिलेल्या माहितीसाठी.